नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
सोलापूर महानगरपालिका कर्मचारी सर्वंट सोशल फाउंडेशन सोलापूर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समिती व आरोग्य निरीक्षक संघटना यांच्या वतीनं महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त नेहरू नगर येथील शासकीय क्रीडा मैदानावर आयोजित केलेल्या 2 दिवसीय क्रीडा स्पर्धेचे उद्घाटन शनिवारी पालिकेचे अतिरिक्त आयुक्त रवि पवार यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून झालं. यावेळी उपस्थित सर्व खेळाडूंच्या वतीनं रवि पवार यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. या क्रीडा स्पर्धेत पालिकेतील 1 ते 8 विभागीय कार्यालय, नगर अभियंता विभाग, सामान्य प्रशासन विभाग, घनकचरा व्यवस्थापन विभाग, पाणी पुरवठा विभाग, विद्युत विभाग, टॅक्स विभाग, शिक्षण विभाग, आरोग्य विभाग यासह अनेक विभागातील 12हून अधिक संघांनी भाग घेतला आहे. यावेळी पालिकेचे उपायुक्त शशिकांत भोसले, मुख्य आरोग्य निरीक्षक सुधाकर नागटिळक, बाबासाहेब इंगळे, महाराष्ट्र राज्य आरोग्य निरीक्षक संघटना सोलापूर महापालिका सर्वंट सोशल फाउंडेशन हौसी क्रिकेट स्पर्धेचे संस्थापक अध्यक्ष शेषराव शिरसट, क्रीडा समितीचे अध्यक्ष बाळासाहेब गोतसुर्वे, क्रीडा समिती सदस्य जनार्दन मोरे, सुनील भालेराव यांच्यासह महानगरपालिकेतील अधिकारी, क्रीडा समितीच्या सर्व सदस्य खेळाडू उपस्थित होते.